ज्या प्रकारे आपण व्हिडिओ बनवला होता की गावरान शेळी पालनावरती कशा प्रकारे शेतकऱ्यांना फसवलं जाते, चालू धंदा शेतकरी बंद करून गावरान शेळी पालनाकडे चाललाय. त्याच प्रकारे काय झालंय, आता कुक्कुटपालनाकडे चाललाय, गावरान कुक्कुटपालनाकडे. त्यांना काय झालंय की सांगितलं जातंय की सिटीमधली लोक ह्यांना खूप मार्जिन आहे गावरानवरती, गावरान अंड्यावरती, गावरान कोंबड्यांवरती खूप मार्जिन आहे. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, सिटीतली लोक एक एक रुपयाचा विचार करतात, आपल्या गावाकडली सारखी लोक नाहीत. ते एक एक रुपयाचा विचार करणार आहेत. त्यांना 1 लाख 1.5 लाख रुपये पगार आहेत तरी सुद्धा ती लोक एक एक रुपयाचा विचार करतात. त्यांना ऑप्शन भरपूर प्रमाणात आहेत की जिथं 5 ते 6 रुपयाला बॉयलर अंड भेटतंय तिथं तुमचं गावरान अंड 15 ते 20 रुपयाला खरेदी करताना 10 वेळा विचार करतात ते. साधारणतः एकदा दोनदा तुमच्याकडून खरेदी करतील, पहिल्यांदा टेस्ट चव बघण्यासाठी कशा प्रकारची चव आहे. पण मित्रांनो, परत तुम्ही 10 वेळा फोन केला तरी उचलणार नाहीत ते फोन, हे सत्य आहे. त्यासाठी विचार करा आधीच, खर्च करायच्या आधी तुम्ही विचार केला पाहिजे. कारण मित्रांनो कसं आहे की तुम्हाला काय सांगितलं जातं आहे मार्केटमध्ये की स्वतः तुम्ही अंड्यामधून पिल्लं काढा, इन्क्युबेटर मशीन तुम्हाला दिल्या जातात, अंड्यामधून पिल्लं काढा, तुम्हाला पूर्ण कॅल्क्युलेशन सांगितलं जातं आहे, कोंबडी 6 ते 7 महिन्यात अंडे देईल, पण त्यावरती येणारा खर्च किती आहे, अंड किती प्रमाणात देते. बॉयलर कोंबडी ही फक्त मांस आणि अंड्यासाठी बनवलेली एक लॅबमध्ये बनवलेली कोंबडी की त्या कोंबडीला फक्त एकच काम आहे की अंडी देणं आणि मांस तयार करणं, म्हणजे मांसासाठी. तशी गावरान कोंबडी मित्रांनो बनवलेली नाही. गावरान कोंबडीचं एक लिमिटेशन आहे, अंड किती प्रमाणात देते किंवा अंडे फक्त ती 100 ते 120 अंडे फक्त देते मित्रांनो एका वर्षभरात, ती पण तिला त्याप्रमाणे खुराक द्यावं लागते आपल्याला, त्याच्यावर गावरान कोंबडी जात नाही. यावरती तुम्ही विचार करा, तुमचं अंड किती रुपयाला विकलं जाईल तेव्हा ती परवडेल, यावरती सुद्धा तुम्ही विचार केला पाहिजे. कारण सिटीमधला व्यवहार खूप वेगळा राहतो. आपल्या गावाकडे कसं असतं की आपल्या गावाकडला माणूस तिकडे गेलेला नसतो आणि तुम्हाला सांगितलं जातं की एवढ्या प्रमाणात मार्केटिंगमध्ये चाललंय, आता ट्रेंडिंग चालू आहे की गावरानाचा खूप फायदा आहे, गावरान अंडी खाल्ल्यामुळं रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्याचबरोबर काय होतंय की आजार कमी होतात. ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पटतात, पण सिटीमधले लोक याचा विचार करत नाहीत मित्रांनो. ती एक एक रुपयाचा विचार करतात, खरेदी करायच्या आधी एक एक रुपयाचा विचार करतात. तुम्ही जर स्वतः मार्केटिंगमध्ये गेला ना मित्रांनो, तर तुम्हाला सुद्धा समजतं की तुम्हाला पहिल्यांदा एकदा दोनदा चवीसाठी तुमच्याकडून घेतील, पण परत घेत नाहीत. का? कारण आम्हाला परवडत नाही. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा, कारण त्यांना परवडत नाही त्या गोष्टी. त्यामुळे मित्रांनो की कुक्कुटपालन, तुम्ही व्हिडिओ बघताय कुक्कुटपालनाचं की बाबा एकरामध्ये किंवा अर्ध्या एकरामध्ये मुक्तपणे कोंबड्या सोडलेल्या आहेत त्या आणि कुक्कुटपालन केलं, एवढी अंडी गोळा होतात, तेवढी अंडी गोळा होतात. मित्रांनो, हे पॉसिबल नाही. हे जर पॉसिबल जर असतं तर लक्षात ठेवा, लॅबमध्ये बॉयलर कोंबडी तयारच केली नसते. कारण गावरान कोंबडी पहिल्यापासून मार्केटमध्ये आहे किंवा निसर्गामध्ये आहे, तर बॉयलर कोंबडी तयार करण्यामागचं कारण काय आहे लोकांना, किंवा काय एवढा खर्च करून बॉयलर कोंबडी तयार केली, यावरती तुम्ही विचार करा. कारण बॉयलर कोंबडी ही स्पेशल अंड्यासाठी बनवलेली आहे आणि स्पेशल मांसासाठी बनवलेली आहे. आपली गावरान कोंबडी तसं नाही मित्रांनो. ह्या गोष्टी तुम्ही पहिल्यांदा विचार करा, ह्याचा अभ्यास करा. कारण चालू धंदा सोडून लोक गावरान बोकडांकडे, गावरान शेळीपालनाकडे, गावरान कुक्कुटपालनाकडे वळायला लागलेत. मी म्हणतो व्यवसाय चुकीचा नाही, पण त्याचा पहिल्यांदा तुम्ही अभ्यास केला पाहिजे, त्याची पहिल्यांदा मार्केटिंग बघितली पाहिजे, कशी आहे, किती पळावं लागतं, ह्या गोष्टी बघितल्या पाहिजेत. जसं की आपल्या घरोघरी येऊन दूध घेऊन जातात ना, तसं ते येत नाहीत घरी आपल्याला स्वतः तिथं जावे लागतं. परत त्याचबरोबर त्यांचं पेमेंट होत नाही. ह्या गोष्टी पण बघा. आपल्याला पेमेंट आता डायरेक्ट बँकेत पडतंय पेमेंट, घरी येतात, गोळी पेंड घरी देतात येऊन आत्ता. परत त्याचबरोबर दूध दारापाशी गाडी येते आपल्या दूध न्यायला, म्हणजे आपल्याला कुठंही जायची गरज नाही दूध व्यवसायात. सगळं आपल्याला घरी आहे मित्रांनो. फक्त आपल्याला दूध धंदा व्यवस्थितपणे करायचा आहे, व्यवस्थितपणे चालवायचा आहे. मित्रांनो, आपला व्यवसाय कसा चालेल किंवा कसा प्रॉफिटमध्ये येईल याकडे लक्ष द्या. असं दुसऱ्यांच्या व्यवसाय बघून किंवा मित्राचा व्यवसाय किंवा कुठल्या पाहुण्याने टाकला व्यवसाय बघून जर तुम्ही व्यवसायात उतरत असाल ना, तर तुमचं फ्युचर हे लॉसमध्ये आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.